ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टोमॅटो उत्पादक आर्थिक संकटात, पावसामुळे एकरी 2 लाख रुपये तोटा. जूनच्या पहिल्या आठवड्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे कनवाड कुटवाड परिसरातील टोमॅटो शेती उद्ध्वस्त झाली असून याचा आर्थिक फटका टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना बसला आहे. यावर्षी टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचा हवामान अंदाज चुकल्याने तसेच प्रतिवार्षिकपेक्षा लवकर पाऊस यावेळी सुरू झाल्याने टोमॅटो शेती उद्ध्वस्त होऊन लाखो रुपयांचं नुकसान टोमॅटो उत्पादकांना सहन करावं लागत आहे. शासनाने नुकसान झालेल्या टोमॅटो शेतीचं पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांमधून पुढे येत आहे.
चालू वर्षी लहरी हवामान तसेच मुसळधार पाऊस यामुळे टोमॅटो उत्पादकांचे गणित चुकलं आहे. याचा परिणाम शेतकऱ्यांच्या आर्थिक गणितावर होणार आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात मुसळधार पाऊस पडल्याने कनवाड कुटवाड परिसरातील टोमॅटो शेती उद्ध्वस्त झाली. मुसळधार पावसामुळे टोमॅटोचे नुकसान झाल्याने हे सर्व टोमॅटो रस्त्यावर फेकण्याशिवाय टोमॅटो उत्पादकांना पर्याय उरला नाही. या परिसरातील टोमॅटो उत्पादक शेतकरी येथील टोमॅटोला जास्त दर मिळतो म्हणून अहमदाबाद येथील बाजारपेठेला पाठवतो. अहमदाबाद बाजारपेठेत लाल टोमॅटोला मोठी मागणी असते. यासाठी येथील शेतकरी टोमॅटो लाल होईपर्यंत शेतामध्ये ठेवला होता. मात्र याच दरम्यान मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने टोमॅटो खराब झाला. अथर्व या जातीच्या टोमॅटोला अहमदाबाद येथील बाजारपेठेत सध्या 18 ते 20 रुपये किलो दर आहे, तर स्थानिक बाजारपेठेत 8 ते 10 रुपये किलो दर आहे. येथील टोमॅटो उत्पादकांना एकरी 1.5 ते 2 लाख रुपये आर्थिक फटका सहन करावा लागलाय. यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडल्याने या परिसरातील टोमॅटो उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कनवाड.